नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. टीईटी अनिवार्यतामधून कर्मचाऱ्यांना मिळणार सूट, तर केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाने शिक्षकांना मोठा दिलासा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्यातीलच नव्हे तर देशातील पहिली ते आठवीपर्यंत शिकविणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. या निर्णयामुळे बरेच शिक्षक मोठ्या तणावामध्ये दिसून येत आहे. अनेक आस्थापनाकडून शिक्षकांना पुढील 2 वर्षामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याचे नोटीस देण्यात आलेली आहे, अन्यथा सेवा समाप्त करण्याचे सूचित करण्यात आले आहे. यामुळे आता शिक्षक प्रचंड मोठ्या प्रमाणात तणावामध्ये आहे. मात्र या संदर्भात आता केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण भूमिका घेत 31/12/2025 रोजी देशातील सर्व मुख्य सचिव यांच्या प्रती पत्र सादर केले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की पहिली ते आठवीपर्यंत नियुक्त सर्व शिक्षकांची माहिती 16/1/2026पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे आता शिक्षकांना काही प्रमाणात तर दिलासा मिळालेला आहे. शिक्षक पात्रता अनिवार्यताबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय शिक्षकांना कशा पद्धतीने प्रभावित होत आहे याचा सविस्तर अचूक तपशील राज्य सरकारकडून केंद्र शासनाने मागविलेला आहे. केंद्र सरकारने मागविलेल्या माहितीमध्ये शिक्षकांची वयोगट निहाय माहिती मागविण्यात आलेली आहे. 2011मध्ये NCTEद्वारे जारी करण्यात आलेली अधिसूचनानुसार राज्यातील किती शिक्षकांची नियुक्ती केली आहे, तर 2011 नंतर किती शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे यांची तपशीलवार माहिती मागविण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या या हस्तक्षेपामुळे आता पुढे नेमके कोणते निर्णय घेतले जाणार याकडे मात्र आता शिक्षकांचे लक्ष वेधलेले आहे.